मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे व्यक्तिमत्वातून खूप आदर मिळवता येतो. व्यक्तिमत्वातून खूप आदर मिळवता येतो, कसा ते बघूया. काही जण त्यांच्या डोळ्यांनी, नजरेने, त्यांच्या भावनांनी, त्यांच्या विचारक्षमतेने, संभाषणाने, वेगळे कपडे परिधान करून स्वतःच्या व्यक्तिमत्वाची छाप पाडतात. काही जणांचे व्यक्तिमत्व फारच प्रखर किंवा प्रभावी असते. अशा व्यक्तिमत्वाचे बरेच फायदे असतात. प्रखर व्यक्तिमत्वे इतकी सामान्य नाहीत किंवा कमीत कमी जगभरात कमी आढळतात. हे त्यांना अशा प्रकारे वेगळे बनवते जे वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना जाणवते. या लोकांनी आपल्या व्यक्तिमत्व विकासावर फार मोठ्या प्रमाणात काम केलेले असते. आपल्याकडे प्रखर व्यक्तिमत्वासाठी कोणते गुण आहेत हे ज्याने त्याने ओळखायचे असते. ज्याने त्याने ओळखायचे असते. काही जण त्यांच्या डोळ्यांनी, नजरेने, त्यांच्या भावनांनी, त्यांच्या विचारक्षमतेने, संभाषणाने, वेगळे कपडे परिधान करून स्वतःच्या व्यक्तिमत्वावर छाप पाडत असतात. जेव्हा व्यक्तिमत्वाचा विचार केला जातो तेव्हा तीव्रतेने बरेच प्रकार आहेत. तीव्रतेने बरेच प्रकार आहेत. त्यामुळे तुम्ही प्रयत्न न करता लोकांना तुमची गरज जाणवू शकते. या अर्थाने तुम्ही उपयुक्त असाल तर तुम्हाला त्याचे अनेक फायदे मिळू शकतात. त्यामुळे कठीण काळात लोक तुमच्यावर विश्वास ठेवायला नक्कीच पुढे येतील. Very good. तुम्ही सामर्थ्यवान लोकांना आकर्षित कराल, परंतु सावध राहा, कारण दुसरीकडे काही लोक तुम्हाला घाबरू शकतात. तुमच्यापासून ते दूर जाण्याचा धोका असतो. तुम्ही लोकांना प्रेरित करण्यास सक्षम आहात हे नेहमी लक्षात ठेवा. त्याप्रमाणे स्वतःमध्ये बदल करा. अशाने तुम्ही इतरांना सहज प्रेरणा देऊ शकता. त्यामुळे दुर्बल लोक तुमच्याकडे मदतीच्या अपेक्षेने पाहतील. तुम्हाला खरे समजले जाईल, म्हणजे खोटे नाही. यातून तुम्ही खूप आदर मिळवू शकता. लोकांना असे वाटते की ते तुमच्यावर विश्वास ठेवू शकतात. अशा प्रखर व्यक्तिमत्वातून तुम्ही इतरांना मंत्रमुग्ध करू शकता. Very good.
तुम्ही लोकांचे रक्षण करण्यास सक्षम आहात हे यातून सिद्ध होते. Very good. तुम्ही एखाद्या कारणासाठी उभे राहण्याचे निवडल्यास तुम्ही सहजपणे समर्थन मिळवू शकता. प्रत्येक व्यक्तीचे व्यक्तिमत्व ही त्याची ओळख असते. राजकीय नेते, शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, वाहन चालक, पत्रकार अशा पेशाचे नाव घेतले की आपल्यापुढे त्याबाबतचे एक व्यक्तिमत्व समोर येते. आणि आणखीन एक पॉईंट बघूया मित्रांनो, काय ते बघूया. समुद्रात लाटा कशा तयार होतात? समुद्रात लाटा कशा तयार होतात बघूया. वाऱ्याने निर्माण होणाऱ्या लाटांचे निरीक्षण हजारो वर्षापासून करण्यात येत असले तरी अजूनही लाटांविषयीची पूर्ण माहिती झालेली नाही व अजून पुष्कळ प्रश्नांची उकल होणे बाकी आहे. समुद्राच्या पाण्यामधून व त्यांच्या पृष्ठभागावरून सरकत पुढे जाणाऱ्या क्षोभाला किंवा खळखळीला लाट म्हणतात. मुख्यत्वे समुद्रावरून वाहणाऱ्या वाऱ्यामुळे जागच्या जागी होणाऱ्या या आंदोलनामुळे पाण्याचा पृष्ठभाग उंच सखल दिसतो. त्यामध्ये पाण्याची वाहतूक जवळपास होत नाही. वाऱ्याचा वेग, तो वाहण्याचा कालावधी यांचा प्रभाव, क्षेत्राची आणि त्याने कापलेल्या अंतराची लांबी आणि पाण्याची खोली यावर लाटांची गुणवैशिष्ट्ये अवलंबून असतात. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.